नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहणार आहोत आज पोलीस भरती अकॅडमी कट्टा, बरोबर, आणि यशवंत विद्यार्थ्यांचं यश कसं कमवलं पाहूया. आपल्या चॅनलवरती आमंत्रण केलं आहे ओमकार शिंदे यांना. बघूया आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. शिंदे, तुम्ही यावर्षीच भरती दिली की याच्या अगोदर चार वर्षापासून तुम्ही भरती देत आहे? कसा प्रवास तुमचा नेमका चालू कसा झाला आणि तुम्हाला काय या क्षेत्रात यावं वाटलं आणि का आवड झाली? पहिला प्रश्न हा असेल माझा.
क्षेत्रात येण्याचं कारण एवढंच आहे की आपल्याला जो वर्दीमध्ये जो मान सन्मान भेटतो तो असा कोणत्याही नोकरीत भेटत नाही. कारण आपण पाहू शकतो की आपल्यासमोर एखादा वर्दीमध्ये उभा आहे आणि एखादा आय टीवाला त्याच्यासमोर साईडला पण उभा असला तरी आपलं रिॲक्शन ते वर्दीवाल्याकडं जातं. कारण आपली जर काय अडचण असेल किंवा काय असेल तर आपण डायरेक्ट त्या वर्दीवाल्यापाशी जातो, बुवा माझी ही अडचण आहे किंवा हे असं असं आहे. आपण निस्वार्थपणे त्याला मदत मागू शकतो, कारण तेवढी वर्दीमध्ये पावर आहे. कारण सगळ्यांचं जे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो आत्ता जर मी वर्दीत आहे तर वर्दीमध्ये मी जर फिरलो तर जे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे तो खूपच असा आपण स्वतः वर्दी घातल्याच्या नंतरच तो अनुभवावा लागतो, असं सांगून नाही कळत.
आता तुम्हाला असं कधी झालं का, तुम्ही आता वर्दी घातली, तुम्ही गावाकडे गेलात, वर्दी तुम्ही कमवली, बरोबर आहे, अं, वर्दी कमवली, तुम्ही गावाकडे गेलात, पण जे तुम्हाला कधी बोललेच नाही, कधी बोललेच नाही ते बोलायला लागले, असं कधी तुम्हाला जाणवलं का, वाटलं का?
हां हां ज्यांना मी कधी पाहितलं पण नाही त्यांना कधी बोललो पण नाही, त्यांचे स्वतःहून कॉल आले मला. असं असतं की माणूस कसा असतो, निस्वार्थपणे जे जे आपल्याला गरज आहे किंवा एखादा यशस्वी झाला त्याच्या यशात आपल्याला भागीदारी होणार, पण आपण जे दुःख सहन केलं आहे त्या दुःखात आपल्याला कोणीही विचारणार नाही.
नक्की.
कारण गेल्या वेळेस दोन मार्कांनी मुंबईला वेटिंगला होतो, तर त्यावेळेस मला कोणीही नाही हे सांगितलं की बुवा असं कर तसं कर, किंवा कोणाचा कॉल नाही आला, खचून जाऊ नको, पुढच्या भरतीत तू होशील, असं कोणी नाही. पण ह्यावेळेस ज्यावेळेस झालो मी, ह्यावेळेस ज्या जे नाही यायला यायला पाहिजे होते पण त्याचे पण फोन आले.
आणि ह्या जे जे काही गृहरक्षक दल आहे याच्यामध्ये किती टक्केपर्यंत सूट भेटते बरं पोलीस भरती करणाऱ्या मित्रांना?
हां, ह्याच्यात म्हणजे कसं हे निस्वार्थपणे हे ह्यात पाच टक्के आरक्षण भेटतं पोलीस भरतीसाठी.
बरोबर बरोबर
कारण मी ट्रेनिंग दौंडला होतो नानवीजला, तर तिथं प्रशिक्षण असं होतं की महाराष्ट्रात सगळ्यात कडक आणि सगळ्यात व्यवस्थित प्रशिक्षण केंद्र म्हणलं तर दौंड.
बरोबर, अगदी बरोबर.
कारण तिथं असं आहे की आम्हाला असं शिकवलं, आम्ही गेलतो म्हणजे असं चिखलाचा गोळा होऊनच गेलतो. तिकून येताना आम्हाला असं फार शिकायला भेटलं की ते फार आम्ही आयुष्यभर विसरणार नाही.
बापरे,
कारण आता पुढे जे मी शिक्षण करणार आहे त्यात जर मी तिथला शेड्यूल जे ठरवला आहे, आता तिथं पहिले आम्हाला रायफलचं शिकवत होते ना, तर अक्षरशः तीन वाजता उठावं लागत होतं सकाळी.
अरे बापरे,
रायफलला पाच पावणे पाच वाजता रायफल आणायची, आणि ग्राउंडला सहा वाजता हजर व्हायचं रायफल घेऊन.
बरोबर.
तर कारण तो असा शेड्यूल होता की एक मिनिट बी लेट झालं तर डायरेक्ट पनिशमेंट, तिथं सुट्टीच नाही.
बा
कारण जर तेवढा जर शेड्यूल जर प्रत्येकाने केला तर मी लिहून देतो की सहा महिन्यात कुठली पण पोस्ट काढू शकतो, पण त्यासाठी त्याग द्यावा लागतो.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे असं तुम्हाला म्हणायचं आहे, जे महाराष्ट्रामध्ये तमाम भरती करणारे जे विद्यार्थी आहेत, त्यांना शंभर टक्के गृहरक्षक दलाचा शंभर टक्के त्यांना पुरेपूर फायदा होणार म्हणजे होणार.
हा
जेणेकरून जे वेटिंगला राहणार होते, जे वेटिंगला राहतात ते राहणारच नाही एक दोन मार्काने, बरोबर ना?
हा
ते शंभर टक्के उचलणार म्हणजे उचलणार.
हा
त्यानंतर असा क्वेश्चन असेल, ज्यावेळेस तुमचं मेरिटमध्ये किंवा लिस्टमध्ये नाव आलं ओमकार शिंदे म्हणून, त्यावेळेस तुम्ही स्टार्टिंगला पहिला कॉल कोणाला केला?
हा मम्मीला, आईवडिलांना.
आई वडिलांना केला. काय प्रतिक्रिया काय होत्या त्यांच्या?
त्यांची प्रक्रिया काय सांगा, ते शब्दात सांगता येत नाही. कारण कसं आहे, आपलं स्वप्न तर महाराष्ट्र पोलीसमध्येच होणं आहे, पण एक असं हे घररक्षण दल आहे, ह्यात निस्वार्थ निसेवक सेवा आहे. कारण आपल्याला गव्हर्मेंट असं देत.
म्हणजे तुम्हाला आवड आहे म्हणजे काय महाराष्ट्रात महाराष्ट्रातील लोकांना पब्लिकला हे करायचे म्हणजे काय सेवा पुरवण्याची तुम्हाला आवड आहे एक कुठल्या कुठल्या तरी माध्यमातून.
हा म्हणजे वर्दीमधून आपण पब्लिकची सेवा करू शकतो.
ओके ओके नक्कीच.
प्रत्येकाचं काही ना काही प्रॉब्लेम असेल तर ते आपल्याला विचारून आपण ते सॉल्व करू शकतो.
हो हो. बघा मित्रांनो, असे बरेच बरेचसे विद्यार्थी असतात, कुठं ना कुठं तरी म्हणजे महाराष्ट्राची सेवा कर करायला तत्पर ते तयारच असतात. असं नाही की मी आर्मीच होणार आणि आर्मी झाल्यावर देशसेवा होती, असं काही नाही. तुम्ही प्रत्येक कार्यामधून देशसेवा करू शकता, बरोबर ना? या अगोदर तुम्ही जे ग्राउंड करत होता ते कुठलं ग्राउंड होतं आणि कसं कसं, आणि या गृहरक्षक दलामध्ये ग्राउंड कुठल्या पद्धतीचं असतं आणि काय काय इव्हेंट असतात त्यामध्ये, काय सांगाल तुम्ही?
गृहरक्षण दलामध्ये सोळाशे आपलं पोलीस भरतीला जसं सोळाशे मीटर आहे, सोळाशे मीटर प्लस गोळा तीस मार्काचं ग्राउंड असतं.
बरोबर.
प्लस आपले ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा एन सी सी किंवा आपलं डिप्लोमा वगैरे जे झाले त्याच्यावर आपल्याला दोन दोन मार्काची हे सूट आहे, कारण त्याला दोन दोन मार्क ॲड होतात. आणि टोटल त्याला लेखी वगैरे काय नसते, फक्त आपलं जे हे असतं ट्रेनिंग. ट्रेनिंग म्हणजे अक्षरशः पोलीस भरतीपेक्षा पण खूप कठीण असतं. तिथं पेपर पण होतो आपला, कारण तिथं सगळे आपण घररक्षण अधिनियम, आपल्याला काय अधिकार आहे, आपण काय करू शकतो, पब्लिकसोबत कसं वागणार, कारण आपण आपण पण पब्लिकमधूनच, पब्लिकमधून आपण बाहेर थांबणं म्हणजे ही एक सोपी गोष्ट नाही.
बरोबर, बरोबर. अगदी. बरोबर.
कारण आपल्या आपल्याकडं ब बघणाऱ्या खूप जण असतात.
त्यासाठी आपल्याला जे कलम दिले त्या नियमानुसार चालणे, नियमाचं उल्लंघन केलं तर त्याच्यावर आपल्याला पण कारवाई आहे.
बरोबर.
कारण एखाद्या साधारण व्यक्तीने जर काही हे केलं, चूक केली तर त्याला कमी सजा लागते, पण जो वर्दीत असून त्याला सगळे कलम वगैरे माहीत असते तर त्याने एखादी काही जर गैरवर्तणूक केली तर त्याला जास्त ती सजा भोगावं लागते.
बापरे! बघा, म्हणजे वर्दीमधल्या माणसाला ही कलम लागू होतात. बघा, वर्दीमध्ये असतं का तरी पण कल कलम लागू होतात. म्हणजे बघा, सगळं सगळ्या गोष्टी करून पण लोकांना मदत करणं किंवा लोक लोकसेवा करणं खूप कठीण काम असतं. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं पूर्ण पूर्ण ग्राउंड वगैरे तुमच्या अगोदर प्रॅक्टिस कुठं झालेली?
माझी ग्राउंड पुण्यात झालेली, भोसरीमध्ये एक असं डिगी ठिकाणी एक डोंगर होता, त्या डोंगरावर आम्ही प्रॅक्टिस करायचो.
जास्तीत जास्त तुमची ग्राउंडमध्ये ग्राउंडमध्ये प्रॅक्टिस तुमची सिंगलमध्ये झाली का आपलं, म्हणजे काय म्हणायचं मला, अकॅडमी अकॅडमीमध्ये होते तुम्ही असं कुठं का काय का सिंगलमध्ये?
हा, अकॅडमीत नंतर शेवट शेवटला अकॅडमीत होतो, पण पहिले सेल्फच करायचो.
सेल्फ करायचे. सेल्फमध्ये तुम्हाला भेटले, ग्रोथ भेटली का सेल्फमध्ये?
ग्रोथ कसं आहे माहिती का, सेल्फ करायला पण काही प्रॉब्लेम नाही, फक्त आपल्यासोबत एक दोन मित्र असे पाहिजेत की वा चल होतंय, आपण थांबलो की तो जर थांबला तर मग संपला विषय, त्याला काही अर्थ राहत नाही. कारण जर तो पण त्याला पण जर इच्छा असेल बुवा चल चल चल, आ काही वेळेस तो थांबतो, काही वेळेस आपण थांबतो, दोघं सारखं नसतात. मग त्याला आपण घेऊन जाणे किंवा तो आपल्याला घेऊन गेला तरच ते होतं ग्राउंड, नाही तर मग दोघं पण चालायला लागले मग हे ग्राउंड होऊ शकत नाही.
बरोबर, नक्कीच बरोबर. बघा मित्रांनो, जर आपला मित्र जर आपल्याला सांगणार असेल, अरे बाबा वड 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 होतोय तुला, करतोयस वड, तर मित्रांनो आपलं ग्राउंड सेल्फ असूनही सक्सेस होऊ शकतं, असंच त्यांना सांगायचं आहे. दुसरी गोष्ट, अकॅडमी लावूनही होतं, कारण की सर लोक असतातच आपलं करून घेणारे, बरोबर, तेही चांगल्या पद्धतीने करून घेतात. यानंतर विषय राहील, तुमची ट्रेनिंग किती दिवसाची झाली, किती दिवस तुमची ट्रेनिंग होती, काय होतं कसं?
ट्रेनिंग ट्रेनिंग होमगार्डला म्हणजे गृहरक्षण दलामध्ये आहे का ती पस्तीस दिवसाची ट्रेनिंग असते. आत्ता म्हणजे पहिले पंचेचाळीस दिवसाची होती, आता पस्तीस दिवसाची केली आहे. तर त्यातले मी पंधरा दिवस करून आलो आणि आता जे इलेक्शन लागले त्या बंदोबस्तसाठी आम्हाला सोडले बाहेर, अजून बाकी आहे ट्रेनिंग.
ओके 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 म्हणजे पंधरा दिवस तुमची ट्रेनिंग झाली आणि पंधरा दिवस तुम्हाला आउटला पाठवलं पाठवलं म्हणजे ट्रेनिंग सेंटरच्या बाहेर तुम्हाला ट्रेनिंगला पाठवले किंवा बंदोबस्तच्या ठिकाणी ट्रेनिंग ट्रेनिंगमध्ये म्हणजे कसं काम करायचं बंदोबस्तच्या ठिकाणी ही तुम्हाला ट्रेनिंग बाहेर दिली जाते, असंच का?
हां, नाही म्हणजे आम्हाला आतमध्येच पूर्ण शिकवलं, लाठीचार्ज, पब्लिकसोबत कसं वागणे. म्हणजे पंधरा दिवसात तेच तर जास्त टेन्शन आलं ना, कारण आपलं इलेक्शन तोंडावर आलेलं आहे, ते बंदोबस्तसाठी पब्लिक जास्त आहे आणि आपलं जे महाराष्ट्र पोलीस आहे त्यांना पण हातबळ देतो आपण, कारण आपलं सहकार्य खूप आहे.
बरोबर. बरोबर.
आपले पंचावन्न हजार गृहरक्षण दलातले जवान आहे.
बापरे.
तर आपण म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपले म्हणजे असे कर्तृत्व आहेत की ते आपण बजावतो. आणि आम्हाला पंधरा दिवसात त्यांनी इतकं शिकवलं की जे आता आम्ही तिथं ट्रेनिंगला होतो तर तिथं चालकचे सोलापूरचे पोर होते, तर त्यांना दोन महिने होते, तर ते त्यांना जे दोन महिन्यात जे शेवट शिकलेत त्यांच्यापेक्षा प्लस आम्ही पंधरा दिवसात शिकून दाखवलं.
अरे बापरे! नक्कीच, कारण की इकडं तुम्ही अगोदर जे म्हणतात ना, जे कष्ट केलंय अगोदर, जे तुम्ही सेल्फमध्ये कष्ट केलंय तेच तुम्हाला तिकडं फळ भेटलं असंच म्हणावं लागेल.
हां.
बघा मित्रांनो, तुम्ही तर या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे संघर्षाचा काळ कसा असतो, बरोबर ना? आणि बघा आता दुसरी गोष्ट राहिली बघा मित्रांनो, सर तुम्हाला मी एक छोटं छोटा एक प्रश्न विचारतो. जे काय महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी जे पोलीस भरती करतायत, दोन दोन मार्कांवर जे राहतात, एक एक मार्कावर राहतात, माझ्याकडे असं अशी केसेस आहे किंवा तीन वर्ष झालं, लगातार तीन वर्ष झालं, एक मुलगा आहे, दरवर्षी प्रॅक्टिस करतोय, अभ्यास करतोय, पण एक आणि दोन एक आणि दोन मार्कांनी राहतोय. त्याबद्दल तुम्ही त्या विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन करताल?
सांगायचं तात्पर्य असं आहे की आपण शंभर टक्के देतो, पण आपण काय चुकतो त्याच्यावर आपण फोकस करत नाही. आपण मस्त म्हणतो लायब्ररीत मी आठ घंटे अभ्यास केला, मस्त अभ्यास केला, पण दिवसभर तू त्यातून काय घेतलं आठ घंट्यातून ह्याचा विचार नाही करत आपण. फक्त आपण देतो अभ्यास, लायब्ररीत आहे, फोन उचलत नाही, पण आपण कुठं मायनस होतो. हप्त्यातनं आठ दिवस अभ्यास करतो, त्यातली पुन्हा एक दिवस जरी बाहेर गेलो आपण तर जे आपण सात दिवसात जो अभ्यास केलेला आहे त्याच्यावर इफेक्ट पडतो. म्हणजे कसं माहिती का आत्तापर्यंत, म्हणजे कसं माहिती का जेवढे सक्सेस झालेले आहेत तुम्ही पाहितले पण असेल यूट्यूबवर इकडं तिकडे व्हिडिओ, त्यांची जी कहाणी आहे तर त्यांनी प्रत्येक गोष्टीचा त्याग दिलेला असतो. म्हणजे आत्ताच्या सध्याच्या काळात म्हणजे स्पर्धा परीक्षा स्पर्धा परीक्षा हे करणं खूप म्हणजे खूप कॉम्पिटिशन वाढलं. परीक्षा करणं ही सोपी गोष्ट राहिलेली नाही. सोपी गोष्ट आहे, पण त्यासाठी तो माणूस की आपलं काय म्हणते त्याग द्यायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं प्रत्येकाचं नॉलेज म्हणजे कसं असतं, जे दोन मार्काने वेटिंगला राहिला आहे त्या माणसाचं काय मायनस पॉईंट आहे, म्हणजे काय चुकतं आहे, काय होतं आहे, मग ग्राउंडला दोन मार्क कमी पडतात का, लेखीला काय होतं. मग आपण शंभर टक्के देतो पण त्याचा रिझल्ट येत नाही शंभर टक्के.
बरोबर
आतापर्यंत कोणाचाही शंभर टक्के रिझल्ट नाही आलेला.
बरोबर.
त्याच्यामागचं कारणं पण आहेत ना. आला मेसेज वगैरे, चल बाबा मित्राचा कॉल आला चहा पिऊन येऊ, त्यात आपण जो वेळ घालतो तोच आपली जी स्किल असते स्क्वेअर ते त्याच्यावर ठरतं मेरिट आपलं. ते एक दोन मार्कावरच मेरिट ठरतं. आत्ता पाहि आत्ताची भरती झाली ती अठरा हजाराची भरती होती, त्या अठरा हजार भरतीमध्ये अठरा हजार पोलीस झाले, पण अठरा हजार पोलीस एक मार्काने वेटिंगला आहे. मुलं अठरा हजार मुलं तर एका एक मार्काने वेटिंगला राहिले असतील ना, प्रत्येक जागेसाठी एक एक जण वेटिंगला आहे.
बापरे! हो हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
तर मग जे काही कसं असतं मग ते प्रत्येकाकडं क्वालिटी असते, म्हणजे जे एक मार्काने वेटिंगला म्हणजे तो पोलीस होण्याच्या लायकीत आहे.
पण त्याच्याकडे एक मार्क का कमी? कारण तो तिथं शिलाई मिस्टेक झाली असेल किंवा प्रत्येकाला कसं असतं माहिती आहे, प्रत्येकजण असा अशी प्रत्येक गोष्ट येते, पण आपल्याला एका दिवशी डेमो आहे किंवा ग्राउंड आहे, त्या दिवशी आपण प्रेशरमध्ये येतो. पेपरला गेलो, पेपरला प्रेशर येतं, तर काय होतं, शिलाई मिस्टेक होते. शिलाई मिस्टेकमध्ये म्हणजे एक मार्काची मिस्टेक म्हणजे एक दहा हजार पोरं आपल्या पुढे गेले असा विषय होतो. त्यामुळं आपण जास्तीत जास्त काय करायला पाहिजे, क्वेश्चन पेपर सोडले पाहिजे. त्यानंतर कुठलाही डेमो असो ग्राउंडचा, कुठलाही कोणासोबत पण जाणे ग्राउंडला डेमोमध्ये असं तिथं किती बी कमी आलं तरी आपलं काही तिथं हे नाही, पण आपल्याला जे धाडस भेटतं, जे अनुभव अनुभवाहून जे धाडस आहे आणि जे स्वतः आपण ग्राउंडला गेलो कुठं भरतीच्या ठिकाणी तर तिथं ती आपण जे दडपण येते, घबराट होती, तर ती नाही झाली तर ह्यातच आपण पन्नास टक्के शर्यत जिंकलेलो असतो.
बरोबर.
आत्तापर्यंत जे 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 आउट ऑफ मारलेत त्यांचे सगळ्यांचं मन म्हणजे मनानेच आपण घाबरतो. बाकी आपण तर ग्राउंड इथं पण करतोय, तिथं पण करतोय, मग घाबराचा विषय काय होतो, कारण आपण तिथं नवीन लोक बघतो.
अगदी बरोबर.
आता आपले जे पहिले पोलीस कर्मचारी असतात त्यांना घाबरतो, म्हणजे एक आपण आयुष्याचं एक हे असं ठरवतो. त्यामुळं आपण जे जे घाबरलेलो असतो, एक तर रनिंग करायची असते, आपण इकडून प्रवास करून गेलेलो असतो, त्यामुळे जे आपण इथं जे ग्राउंड करतो इथल्यापेक्षा दोन तीन मार्काचा फरक पडतोच. पण जे आपण घाबरतो ते जर घाबरलो नाही तर ते त्याचा हा.
त्याही मार्काचा फरक पडणार नाही.
आणि हे अशीच तुम्ही पण प्रॅक्टिस करा. तुम्ही मला इथं आपल्या चॅनलवर बोलायला आमंत्रित केलं त्यावर तुमचा आभारी आहे. एवढे बोलवतो, दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.